आता बघूया प्रतापगडच्या युद्धाचं राजकारण कशा पद्धतीने झालं. राजकारणाचे पहिले पाऊल हे अफजल खानाकडूनच पडलेलं होतं. त्याने स्वतःचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी यास महाराजांकडे त्याचे पत्र घेऊन पाठवलेले होते. खानाने लिहिले होते, तुमच्या ताब्यात असणारे सर्व किल्ले, जावळी, निजामशाही तळकोकण आणि मुघलांचा जिंकलेला प्रदेश परत करा. दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांनी त्यांचे वकील पंताजी गोपीनाथ बोकील काका यांना महाराजांचे मा जे जे काही म्हणणे होते ते घेऊन अफजल खानाच्या छावणीत रवाना केलेले होते. महाराज म्हणाले, काहीही शपथा द्या परंतु खानास जावळीत कसंही करून आणा. पंताजी बोकिलांनी अफजल खानास छावणीत दोन वेळा भेटी घेतलेल्या होत्या. त्यावेळेस जावळीत येण्यास अफजल खान तयार झालेला होता. म्हणजे इथे पंताजी काका बोकील यांची सतसत विवेक बुद्धी जागृत असताना दिसून येते. अफजल खानाचे मुख्य सरदार जावळीसारख्या ठिकाणी यावयास तयारच नव्हते, परंतु घमेंडी अफजल खानाने उतावीळपणाने जावळीत येण्याचे मान्य केले. ज्या क्षणी अफजल खानाने जावळीसारख्या घनदाट अरण्याची कोणतीही माहिती आणि पुरेशी कल्पना नसतानाही तेथे जाऊन लढाई करण्याचा निर्णय घेतला, त्याच क्षणी त्याच्या पराभवाची सुरुवात झालेली होती. वाईहून अफजल खानास जावळीत आणण्यासाठी त्याची मनधरणी करणे यामध्ये Shivaji maharaj तसेच पंताजी गोपीनाथ बोकील काका या दोघांचे राजकारण पटुत्व दिसून येते. प्रचंड सामान सुमान, राहुट्या, तंबू, हत्ती, घोडे, फौज, खजिना घेऊन तो जावळीची वाट चालू लागलेला होता. अफजल खानाच्या सैन्यात हिऱ्यांचे दोन व्यापारी होते. त्यांना महाराजांनी प्रतापगडावरती बोलवून घेतलेले होते. तत्पूर्वी पंताजी बोकिलांनी एका महत्त्वाच्या बातमीचा सुगावा काढलेला होता. ती बातमी खूप महत्त्वाची होती. ती बातमी अशी होती की शिवाजी हुशार आहे, युद्ध करून सापडणारही नाही, त्यासाठी राजकारण करून भेट घ्यावी आणि भेटीच्या वेळीस त्यास कैद करावे. पंताजींनी महाराजांना सर्व ही हकीकत सांगितली आणि ते म्हणाले, मी खानास जावळीस आणतो, तुम्ही धैर्याने त्यास ठार करा. खानाचे सर्व सैन्य जंगल चढून वर आलेले होते. रणतोंडीच्या घाटात अफजल खानाच्या सैन्याचे अतिशय हाल झालेले होते. या सैन्याचा प्रतापगडच्या पायथ्याशी असणाऱ्या पार या गावामध्ये तळ पडलेला होता. पंताजी बोकिलांनी पुन्हा अफजल खानाची भेट घेतली आणि ते त्यांनाच म्हणाले की राजे येथे येण्यास घाबरतात, आपणच प्रतापगडावर चालावे. महाराज खरोखरच घाबरलेले आहेत असे समजून अफजल खान प्रतापगडास येण्यास तयारही झालेला होता. आता इथून पुढे आपण या ज्या अफजल खान आणि शिवाजी महाराजांची जी भेट आहे त्या भेटीच्या अटी काही होत्या याच्याविषयी माहिती करून घेऊ, कारण त्याही तितक्याच महत्त्वपूर्ण अभ्यासाने अभ्यासणं गरजेचं आहे. त्या भेटीच्या अटी होत्या त्या असं आपण बघू.
या कालावधीमध्ये कान्होजी जेधे मावळच्या सर्व देशमुखांची फौज घेऊन प्रतापगडावर दाखल झालेले होते. या सर्व मंडळींशी चर्चा करून महाराजांनी खानास भेटीच्या अटी कळवलेल्या होत्या. या अटीमध्ये खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने अगोदरच मान्य केलेल्या होत्या, त्याचबरोबर खानानेही त्या मान्य केलेल्या होत्या. भेटीच्या ज्या काही अटी होत्या त्या अशा होत्या, दोघांनाही आपल्याबरोबर छावणीत सैन्य ठेवून बरोबर फक्त दहा अंगरक्षक आणावे, ते बाणाच्या टप्प्यात अंतरावर ठेवावेत. अफजल खानाने पालखीत सशस्त्र बसून भेटीच्या ठिकाणी एकटे यावे, त्याने सोबत दोन तीन अंगरक्षक आणावेत. खानाने तंबूत येऊन महाराजांची वाट पाहावी. शिवाजी महाराजांनी भेटीच्या ठिकाणी सशस्त्र यावे, अफजल खानाचा सन्मान करावा आणि तंबूमध्ये चर्चा सल्लामसलत काय असेल ते करावे. भेटीच्या अगोदरच्या रात्री शिवाजी महाराजांनी सर्व मावळ्यांना मार्गदर्शन केले. ते असं म्हणाले, जी शस्त्र जो कोणी शस्त्र उचलेल त्याला कापून काढा, शरणागतास मात्र मारू नका. माझे काही बरे वाईट झाले तर शंभूराजे, जिजामाता आणि नेताजी पालकरांच्या आज्ञेत वागा, स्वराज्य वाढवा. अफजल खान माझ्या हातून मेला तर मी माझा मी समर्थ आहेच तुमच्यासमोर उभं राहण्यासाठी. दुसऱ्याच दिवशी भेटीची जागा ठरवून तेथे शामियाना उभारण्यात आलेला होता. त्यास कनाती आणि मोत्यांच्या झारली लावलेल्या होत्या. गाद्या टाकून त्यावरती लोट टाकलेले होते. सदर सिद्ध केलेली होती. नेताजी पालकरांनी तर सैन्यासह घाटमाथ्यावर पाठवलेले होते. जेधे आणि बांदलांना पारच्या जंगलात ठेवलेले होते महाराजांनी. त्याचबरोबर मोरपंत आणि इतरांनाही त्यांच्या त्यांच्या ठिकाणी सुरक्षिततेकरता ठेवलेले होते. त्याचबरोबर स्वतःच्या सुरक्षिततेसाठी शिवाजी महाराजांनी कृष्णाजी बंकटकरांचा सल्ला ऐकलेला होता. त्यांनी अंगात चिलखत घातलेले होते, डोक्यात जिरटोप घातलेले होते. महाराजांनी एका हातात वाघनख धरलेले तर दुसऱ्या हातात बिचवा लपवलेला होता. पांढरी शुभ्र वस्त्र परिधान केलेले होती. सोबत संभाजी कावजी आणि जीवा महाले यांना घेतलेले होते. त्याचबरोबर दांडपट्टा आणि तलवार दिलेली होती. महाराजांनी स्वतः तलवार बरोबर घेतलेली होती, कारण भेट ही सशस्त्रच होणार होती.
सुराज्य करीती शिवराजेश्वर. प्रतिरोधाचा लय हो, सत्वर जन भाग्योदय हो. श्री शिव Chatrapati जय हो, श्री शिव Chatrapati जय हो.